माहिती तुम्हाला? दहावीचे विद्यार्थी, इतिहासामध्ये कोणता पाठ आहे? मनोरंजनाची साधने. Very good. मनोरंजनाचा इतिहास हा दहाव्या वर्गाला आहे आणि त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या कला याचा अभ्यास त्या ठिकाणी करतो. याच्यामध्ये ही लोप पावणारी एक महत्वाची कला आहे. जुन्या काळामध्ये लोकांना मनोरंजनाची साधनं नव्हती आणि मग अशा वेळेस ज्या यात्रा असायच्या, जे सण उत्सव असायचे, जे सुगीचे दिवस असायचे, जसं शेतकऱ्याचे सुगीचे दिवस म्हणजे अन्नधान्य ज्यावेळेस घरामध्ये यायचा काळ, मग अशा काळामध्ये असे जे कलाकार आहेत हे कलाकार ग्रामीण भागामध्ये यायचे आणि त्यावेळेस शेतकरी सुद्धा राजा अतिशय भरभरून त्यांना द्यायचे. म्हणजे अशी ही आपली ग्रामीण संस्कृती होती आणि या ग्रामीण संस्कृतीचे हे एक एक पैलू आहेत. म्हणजे जसं आज ज्या तुमच्या पुढे आता त्यांनी कला सादर केली हे त्याच्यामधला एक पैलू आहे. तसे गा डोंबाऱ्याचे खेळ व्हायचे, गारुड्यांचे खेळ व्हायचे. त्यानंतर यात्रेमध्ये जसं आपण पाहिलं दहाव्या वर्गामध्ये जे वेगवेगळे नाट्य प्रकार होते, जसं तमाशा हा एक जो जो प्रकार होता, तर तो सुद्धा त्याच प्रकारच्या मनोरंजनाचं एक साधन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जायचं. आता एकविसाव्या शतकामध्ये त्याच्या पद्धती वेगवेगळ्या बनल्या, तो भाग वेगळा आहे, परंतु खरी अस्सल कला आता तुम्ही पाच मिनिटामध्ये किती खळखळून हसता, लक्षात घ्या की ताणतणावाचं व्यवस्थापन कसं करायचं. खऱ्या अर्थानं ताणतणाव जर आज जो वाढतो आहे एकविसाव्या शतकामध्ये, याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्वाचं कारण की आम्ही हसणं विसरून चाललेलो आहोत. आणि म्हणून कुठंतरी ताणतणावापासून त्या व्यक्तीला दूर ठेवण्याचं जर सगळ्यात महत्वाचं माध्यम जर काही असेल तर ते आहे मनोरंजनाचे अशा पद्धतीचे माध्यम. अशी ही संस्कृती आपण कुठेतरी जोपासल्या गेली पाहिजे. म्हणून सावंत साहेबाचं मी या ठिकाणी सोनामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ढासला यांच्या वतीनं आभार मानेन की ते त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या विद्यार्थ्यांना सगळ्या काही क्षण का होईना आपण खळखळून हसवलं. सर, तुमचे या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं आभार मानतो. त्याच पद्धतीनं यांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि वेळोवेळी विद्यार्थ्यांसाठी ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतात, जसं की विद्यार्थ्याची खऱ्या अर्थानं जडणघडण ही शाळेच्या माध्यमातून होत असते आणि म्हणून आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यापर्यंत प्रत्येक कौशल्य पोहोचलं पाहिजे असे अट्टहास धरणारे आणि विद्यार्थ्याची सदैव जाणीव असणारे न नावीनतम नवीनतम उपक्रम, ज्याला आपण नवोपक्रम असं म्हणतो, की हे नवोपक्रम आमच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचले पाहिजे अशी धडपड असणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री बुचकुल सर यांचंही मी या प्रसंगी की त्यांनी त्यांना मान्यता दिली आणि नेहमीच अशा पद्धतीचे कार्यक्रम विद्यार्थ्यांपर्यंत सादर व्हावे की जेणेकरून प्रत्येक सामाजिक पैलू, कारण आपण समाजामध्ये राहतो, लक्षात घ्या, आणि म्हणून समाजाचा एक महत्वपूर्ण आपण घटक आहे आणि म्हणून प्रत्येक बारीक सारीक गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे, म्हणून त्यांनी त्यांना मान्यता दिली. त्याबद्दलही मी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री बुचकुल सर यांचे आभार मानतो. त्याच पद्धतीनं या छोट्या खानी कार्यक्रमामध्ये सगळे माझे शिक्षक, सहकारी बंधू आणि भगिनी यांचे या प्रसंगी आभार मानतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी याचा आनंद घेतला त्याबद्दल तुमच्या सगळ्याचं कौतुक करतो.
हॅलो मित्रांनो, असा झोपडीत राहणारा कलाकार तुमच्या समोर उभा आहे मित्रांनो.